नमस्कार, पाहूया शेअर मार्केटमधील काही ताज्या घडामोडी. sensex 486.50 अंकांनी वाढून 74,339.44वर बंद झाला, तर nifty 167.95 अंकांनी वाढून 22,570.35वर बंद झाला आहे. बजाज फायनान्स मार्च तिमाहीत कंपनीचा नफा 21% वाढून 3,824.5 कोटी रुपये इतका झाला आहे, तर कंपनीचे निव्वळ व्याज उत्पन्न 3.2% वाढून 8,013 कोटी रुपये इतके झाले. गुरुवारी बजाज फायनान्सचा share 0.45% घसरणीसह 7,296 रुपयांवर बंद झालाय. इंटरग्लोब एव्हिएशन इंडिगो. भारतातील सर्वात मोठी एअरलाईन इंडिगोने 30 एअरबस A350-900 विमानांची ऑर्डर दिली आहे. इंडिगोची ही ऑर्डर विमान कंपनीच्या विस्ताराच्या दिशेने एक मोठे पाऊल ठरले. ह्या एअरबसमध्ये रॉल्स रॉयस ट्रेंट XWB engine असतील. एअरलाईन सध्या 350हून अधिक विमाने चालवते. हा करार भारतातील सर्वात मोठ्या विमान कंपनीचा वाईस स्पेस बॉडी एअरक्राफ्ट विभागातील प्रमुख प्रवेश आहे. यापूर्वी जून 2023मध्ये कंपनीने युरोपियन विमान विनिर्मात्याकडे 500 विमानांसाठी सर्वात मोठी सिंगल एअरक्राफ्ट ऑर्डर दिली होती. गुरुवारी कंपनीचा share 2.08% वाढीसह 3,820 रुपयांवर बंद झाला होता. झेन्सार टेक्नॉलॉजीज. झेन्सार टेक्नॉलॉजीज कंपनीने आपल्या तिमाहीचे निकाल जाहीर केले. कंपनीचे उत्पन्न आणि नफा यात वाढ झाली आहे. कंपनीचा नफा 45% वाढून 1,119.2 कोटींवरून 173.3 कोटी रुपये इतका झाला आहे. कंपनीने निकालासह 7 रुपये प्रति share इतका इंटरिम डिव्हिडंड जाहीर केलाय. गुरुवारी कंपनीचा share 0.97% घसरणीसह 575.40 रुपयांवर बंद झालाय. शेअरचा 52 वीक हाय 646.45 रुपये इतका आहे. गेल्या एका वर्षात कंपनीच्या शेअरमध्ये 110.23% इतकी वाढ झाली आहे. L&T take. L&T टेकने तिमाहीचे निकाल जाहीर केलेत. कंपनीचा मार्च तिमाहीचा नफा आणि उत्पन्न बाजाराच्या अपेक्षेनुसार होते, मात्र अपेक्षेच्या तुलनेत एबिटा मार्जिन मात्र घसरले आहे. कंपनीच्या नफ्यात 1 टक्क्यांहून अधिक वाढ झाली आहे, तर कंपनीच्या उत्पन्नात 5 टक्क्यांहून अधिक वाढ झाली आहे. कंपनीने वर्षभरातच गुंतवणूकदारांसाठी प्रति share 33 रुपये इतका डिव्हिडंड जाहीर केला आहे. डिव्हिडंडची ही रक्कम गेल्या 8 वर्षातील सर्वात अधिक रक्कम आहे. टेक महिंद्रा. टेक महिंद्राने तिमाहीचे निकाल जाहीर केलेत. कंपनीचा नफा 29% वाढून 510.4 कोटींवरून 661 कोटी रुपयांवर पोहोचलाय, तर कंपनीच्या उत्पन्नात घट झाली आहे. कंपनीचे उत्पन्न 13,101.3 कोटी रुपयांवरून 12,871.3 कोटी रुपयांवर घसरलाय. कंपनीचे शेअर्स गुरुवारी 0.43% वाढीसह 1,190.75 रुपयांवर बंद झाले होते.
इंडसइंड बँक. इंडसइंड बँकने चौथ्या तिमाहीचे निकाल जाहीर केलेत. कंपनीचा नफा 15% वाढलाय. त्याचबरोबर कंपनीच्या निव्वळ व्याज उत्पन्नात म्हणजेच NII मध्ये 14% वाढ झाली आहे. बँकेने आपल्या गुंतवणूकदारांना डिव्हिडंडही जाहीर केलाय. शेअर बाजार बंद झाल्यानंतर बँकेचे निकाल आले आहेत. बँकेचा share गुरुवारच्या व्यवहारात 1 टक्क्यांहून अधिक वाढीसह बंद झालाय. UTI AMC. UTI AMCने चौथ्या तिमाहीचे निकाल जाहीर केलेत. कंपनीच्या नफ्यात आणि उत्पन्नात वाढ झाली आहे. कंपनीचा नफा 90% वाढून 85.7 कोटी रुपयांवरून 162.8 कोटी रुपयांवर पोहोचलाय. तर कंपनीचे उत्पन्न 300.7 कोटी रुपयांवरून 416.61 कोटी रुपयांवर वाढले. कंपनीचे उत्पन्न 300.7 कोटी रुपयांवरून 416.1 कोटी रुपयांवर वाढले.